तर बघा फ्रेंड्स, आता आपल्याला पुढील भाग स्टिच करायचा आहे. ठीक आहे, तर त्यासाठी जसं की मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं की आपल्याला हे दोन्ही साईड सेम म्हणजे सरळ ठेवून घ्यायचं आहे. हा आपण कपडा जसा आपण पाठीमागील भाग स्टिच केला तसाच करायचा आहे पहिले हा, तर सरळ ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, सरळ बाजू खालच्या बाजूने आहे आणि ही वरच्या बाजूने उलटी आहे. ठीक आहे, जसं आहे तसं आपल्याला तिथे स्टिच करून घ्यायचं आहे हे. ठीक आहे, सगळं बघा. तर कापड सिल्कचं असल्यामुळे तुम्ही टाचणी पिन ही लावू शकता आणि सिंगल जरी तुम्हाला सपोज सिंगल तुम्हाला लावायचे आहे तर तुम्ही इथे मध्ये कट मारायचा आहे आणि मध्ये कट मारून सुद्धा तुम्ही तसंही करून ते लावू शकता बघा. ठीक आहे, तर बघा आता आपल्याला पूर्ण गळा पहिला स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे आता हे सगळं जॉईन झाल्यानंतर आपण वरचा जो कपडा आहे एक्स्ट्राचा तो कटिंग करून घ्यायचा आहे. पर मधोमध आता आपण कटिंग करून घेऊया, कारण की आता आपल्याला लावायचा आहे क्रॉस पट्टी. ठीक आहे, आणि टक्स फिक्स करायचे आहे, त्यासाठी आता कट करून घेतला. त्यानंतर आता पहिले आपण टक्स फिक्स करून घेऊया. तर हा जो टक्स आहे हा अगदी पाव इंचावरती टिप मारायची आहे, छोटीशी टिप मारायची आहे आणि इथे सुद्धा लॉक करायचं आहे. बऱ्याच वेळा बरेच टेलर लॉक करत नाही, तसंच ठेवून देतात, तर मग ते नंतर उसवण्याचे चान्सेस असतात बघा. ठीक आहे, त्यामुळे इथे लॉक करायचं आणि डबल टिप घ्यायची आहे, सिंगल टिप सुद्धा घ्यायचं नाही, आपल्याला इथे घ्यायची असते डबल टिप. ठीक आहे, बघा असा टक्स झालेला आहे. आता आपला हा जो टक्स आहे तो करायचा आहे, तर जेवढा जसं आपण मार्क केलं त्याच्यावर बरोबर धरायचं आहे. ठीक आहे, आणि बरोबर आपल्याला तिथे क्रॉसमध्ये हे मार्क करायचं आहे जिथे मार्क केलेला आहे. आणि हा जो कपडा आहे हा अगदी सरळ धरायचा दोन्ही पण, आणि नंतर मग तिथे ज-, जसं मार्क आहे तसं व्यवस्थित पकडून नंतर आपल्याला तिथे ते क्रॉसमध्ये आपल्याला टिप मारायची आहे आणि वरच्या बाजूला आपण इथे लॉक करायचं आहे. ठीक आहे, बघा आता इथला हा टक्स आपला फिक्स झालेला आहे, हे बघा. ठीक आहे, आला कटोरी शेप. टू टक्सचे ब्लाऊज, थ्री टक्सचे ब्लाऊज शक्यतो आपण ज्यांना चेस्ट कमी असते, ठीक आहे, त्यांना आपण वापरतो. आणि बऱ्याच वेळा लहान मुलींसाठी सुद्धा ही मेथड खूप छान आहे बघा. तर आता ह्याला क्रॉस पट्टी लावून घेऊया आपण. तर क्रॉस पट्टी लावण्या अगोदर आपण क्रॉस पट्टी फिक्स करायच्या आहेत, तर त्या कशा करायच्या ते दाखवून देते. बघा इथे क्रॉस पट्टी व्यवस्थित ठेवायच्या आहेत. हे बघा सरळ ठेवल्या, क्रॉस पट्टी ही सरळ ठेवायची आहे. त्यावरती आपण हा कपडा ठेवायचा आहे. त्यानंतर हा सुद्धा आपण सरळ ठेवायचा आहे. आणि हे ठेवताना लक्षात घ्यायचं की हे दोन्ही बाजू सरळ आहेत का इथे, ठीक आहे, लक्ष घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित इथे आपण आता क्रॉस पट्टी लावायची आहे. तर क्रॉस पट्टी कशा लावायची ते दाखवून देते. बघा क्रॉ हा सरळ कपडा ठेवलेला आहे आणि हा अस्तरचा वरचा ठेवला. त्यानंतर आता खालच्या बाजूने टीप मारायची आहे. त्यानंतर इकडच्या बाजूला एक फोल्ड द्यायचा आणि वरती दाब टीप द्यायची आहे. त्यानंतर आतल्या बाजूला घ्यायची क्रॉसपट्टी आणि वरच्या बाजूला टीप मारायची आहे बघा. त्यानंतर ह्या चारही बाजू फिक्स करायच्या आहेत. ठीक आहे, आता ही जशी आपण ब-, बनवली सेम तशीच आता आपल्याला ही सुद्धा तयार करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता बघा आता ह्या दोन्ही आपल्या क्रॉस पट्टी झालेल्या आहेत. आता काय करायचंय, हा जो भाग आपण टक्स करून घेतला तर तो मी घेतला पहिला, त्याला ही क्रॉस पट्टी मॅच होते, राईट. तर मग आता काय करायचंय, हे टोक आणि हे टोक बाहेर निघायला पाहिजे.
ठीक आहे, तर बघा हा पूर्ण भाग अर्ध शंकरपाळीचा भाग हा बाहेर निघायला पाहिजे, टोकचा भाग, आणि नंतर आपल्याला टीप द्यायची आणि टीप देताना बरोबर टीप द्यायची आहे अशी, आणि ते त्यावरती तुम्ही असं मार्क करून घेऊ शकता कारण की तुम्ही नवीन आहात. ठीक आहे, तर बघा इथे धरताना व्यवस्थित हे दोन्ही टोक बाहेर यायला पाहिजे आणि त्यानंतर ही जी टक्स ही जी क्रॉस पट्टी आहे ती सरळ पकडायची. तर बघा इथे धरलं बरोबर बरोबर दोन्ही टोक बाहेर काढायचे आहेत आणि सरळ जायचं आहे. ठीक आहे, सरळ जाताना खालची क्रॉस पट्टी सरळ पकडायची आहे आणि वरची वरचा हा जो कपडा आहे तो सुद्धा सरळ पकडायचा आहे. ठीक आहे, कुठेही क्रॉस होता कामा नये किंवा काय, छान असं सरळ पकडूनच आपण तिथे टिपा मारायचे. बघा कसं ते, ठीक आहे. बघा आता चेक करायचंय की व्यवस्थित आली आहे का, तर बघा इथे बरोबर सरळ आलेलं आहे आणि इथे बघा हा जो अर्ध शंकरपाळी बाहेर निघायला पाहिजे त्याकडे लक्ष द्यायचं. बघा इथे बरोबर शेपमध्ये आपली ही जी क्रॉसपट्टी आहे ती बसलेली आहे, इकडे पण आपल्याला व्यवस्थित ती पुरलेली आहे. ठीक आहे, तर आता इथे आपल्याला डबल टिप मारून घ्यायची बघा. ठीक आहे, तर हे किती इंच धरलं तर हे अर्धा इंच माप धरायचं, म्हणजे सपोज चार रेषा धरलं तरी चालतं, पाच रेषा म्हणजे अर्धा इंच ना, तर आपण चार रेषा धरलं तरी चालतं. ठीक आहे, तर मग असं इथे धरलेलं आहे बघा. आणि आता ही एक साईड झाली, तर आता आपल्याला दुसरी साईड करून घ्यायची आहे सेम, पण हिचा आणि तिचा हा जो भाग आहे तो क्रॉस चेक करावा लागतो, ते कसं मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर आता ही दुसरी साईड बघा. आता इकडचा टक्स आपल्याला फिक्स करायचा, जसं आपण मगाशी केला तशी टक्स इथला सुद्धा फिक्स करायचा आहे. आणि पकडताना हे दोन्ही सरळ पकडायचे आहेत बघा, इथे काही थोडंसं हे होऊन द्यायचं नाही. ठीक आहे, इथे सुद्धा सरळ धरायचं, असं खाली इकडे जर गेलं आणि अशी टिप तिरकस टिप नाही, हे जे दो-, दोन्ही कपडे सरळ आले पाहिजे, सरळ पकडायचे पहिले आणि नंतर टक्सला टिप मारायची बघा. ठीक आहे, असं क्रॉस सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता, म्हणजे काय होतं हा जो टक्स आहे तो उभा राहतो, हे बघा. ठीक आहे, आता हे झालं. आता आपण काय करायचंय, आपल्याला लावायची आहे क्रॉस. मगाशी जशी लावली तसंच आहे, दोन्ही कॉर्नर बाहेर काढायचे आहेत आणि पट्टी जी आहे ही सरळ पकडायची आहे.
बघा सरळ आलेला आहे की नाही पुन्हा एकदा चेक करायचंय आणि मग काय करायचंय, पुन्हा डबल टिप मारायची. त्या अगोदर डबल टिप मारण्या अगोदर हे दोन्ही साईड सेम आहेत का बघून घ्यायचंय. हे बघा एकदम करेक्ट आहेत. हे बघा थोडं पण कमी नाही, कुठे जास्त नाही. हे दोन्ही क्रॉस पट्टी सरळ आलेले आहेत. हे टक्स सुद्धा बघा सरळ आलेले आहेत आणि हे गळे सुद्धा बघा तुम्ही सेम आलेले आहेत. ह्याकडे लक्ष द्यायचं नेहमी आणि नंतरच ही टिप मारायला घ्यायची. तर आता ही फायनलची टिप आपण मारून घेऊया. ठीक आहे, तर आता हुक आणि लूप पट्टी करण्यासाठी आपण दोन आणि अडीचची पट्टी घेतो. तर दोनची पट्टी आपण कशासाठी घेतो, हुकसाठी, आणि लूपसाठी घेतो आपण अडीचची पट्टी. तर बघा इथे असा कपडा घेतलेला आहे ऑलरेडी पहिले, ठीक आहे, आणि त्यापेक्षा एक इंच इथे मी जास्त घेते कारण खालच्या बाजूला आपला अर्धा इंच दुमडावा लागतो कपडा. ठीक आहे, आणि त्यासाठी इथे मी जास्त घेतलेला आहे. तर अडीच आणि तीनची पट्टी, सॉरी अडीच आणि दोनची पट्टी काढायची आहे. तर बघा हा जो इंचेस आहे तो मोजून घ्यायचा व्यवस्थित. बघा एक अडीच इंचची आहे. ठीक आहे, तर इथे काढून घेते मी. ही अडीचची बाजूला ठेवते आणि ही थोडीशी कमी करायची आहे, अर्धा इंच. ठीक आहे, तर आता हे बघा आता लावायचंय कसं, तर खालच्या बाजूने इकडे मुडपावं लागणार आहे. ठीक आहे, तर बघा एक फोल्ड द्यायचा खालच्या बाजूने आणि मग वरच्या बाजूने पकडायची आहे, किंवा मग तुम्ही डायरेक्ट सुद्धा असं डबल फोल्ड घ्यायचा, हुकसाठी असं करू शकता. आणि आपल्याला इथे वरच्या बाजूला पकडायची आहे, व्यवस्थित टीप मारायला घ्यायची आणि खालच्या बाजूला अर्धा इंच आपल्याला दुमडायचं आहे. ठीक आहे, हे बघा, आणि खाली लॉक करायचं आहे. लॉक करायला नेहमी विसरायचं नाही. ठीक आहे, त्यानंतर बघा असं घेतलं, इथे पण एक टीप मारायची आहे.
आणि आता काय करायचंय, हा जो कपडा आहे तो आतल्या बाजूला असा मुडपायचा आहे. ठीक आहे. आणि टीप जी आहे ही वरच्या बाजूने घ्यायची आहे, कारण की वरच्या बाजूने घेतली की ती सरळ येते. आणि खाली लॉक करायचं आहे. हे बघा, ठीक आहे, झाले. तर ही आपली झालेली आहे हुक पट्टी. ठीक आहे, तुम्ही इथे अडीचची पट्टी सुद्धा घेऊ शकता, अडीच अडीच असं पण घेऊ शकता, अडीच तीनची पट्टी सुद्धा काही घेतात, तुम्ही अडीच तीनची पण घेऊ शकता. इथे मी दोन आणि अडीचची पट्टी घेतलेली आहे, दोन आणि अडीचची सुद्धा इनफ असते. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला लावायची आहे लूप पट्टी. ठीक आहे, त्यासाठी हा भाग घेतला आणि लूप पट्टी घ्यायची आहे. तर आता आपण बघा जसं की वरून खालच्या बाजूला मुडपलं होतं रे, तर आता इकडून घ्यायचंय आणि खालच्या बाजूने थोडासा मुड मुडपून घ्यायचा अर्धा इंच, आणि मग काय करायचंय, खालच्या बाजूने घ्यायची आणि वरच्या बाजूने आता दुमडायची आहे. तर बघा खालच्या बाजूने घेतली मी आणि वरच्या बाजूने टीप मारूया आता आपण. ठीक आहे, आता बघा आता काय करायचंय आपल्याला, ही जी पट्टी आहे ती व्यवस्थित डबल फोल्ड करायची आणि पुन्हा एकदा फोल्ड करायची इकडे. ठीक आहे, आणि बघायचं आहे की एक इंच येतं का, एक इंच येणं गरजेचं आहे. ठीक आहे, बघा एक फोल्ड द्यायचा आहे आणि पुन्हा एक फोल्ड द्यायचा आहे आणि चेक करायचं की आपली पट्टी जी आहे ती एक इंच आलेली आहे का, ह्याकडे लक्ष द्यायचं आहे. बघा तर आलेली आहे बघा. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं आता इथे ह्याला टीप मारून घ्यायची. तर इकडची साईड आपल्याला ओपन ठेवायची आहे, कारण की आपण तिथे हुकसाठी काज करणार आहोत, म्हणजेच लूप करणार आहोत तिथे, त्यामुळे इकडच्या साईडला टीप मारायची नाही, मधोमध आपल्याला आता इथे टीप मारायची बघा. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही इकडे सुद्धा एक टीप मारून घेऊ शकता कोपऱ्यात. ठीक आहे, तर इथे लूप कसे बनवायचे ह्यावरती ऑलरेडी आपला व्हिडिओ झालेला आहे, म्हणजे इथून मागचे जे ब्लाऊज आपण बघितले आहेत त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला ह्याबद्दल माहितीही दिलेली आहे बघा. तर आपले हुक, लूक, बटन, काज मशीनवरती, हातावरती सगळ्या पद्धतीने आपण तिथे ते शिकलेलो आहोत, ते जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि आणि बघा फ्रेंड्स, ब्लाऊज रिलेटेड अशी आपली प्लेलिस्ट आहे, ठीक आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही मिळालं तर तुम्हाला ब्लाऊज रिलेटेड आपली जी प्लेलिस्ट आहे ह्यामध्ये सुद्धा सेपरेट व्हिडिओज तुम्हाला मिळून जातील, तर तुम्ही तिथे सुद्धा ते चेकआउट करू शकता. आता काय करायचं आहे, दोन्ही पट्ट्या सेम आहेत का चेक करायचं, खालीवर असेल थोडंफार तर ते कटिंग करायचं आहे. तर बघा एक मोठी आहे आणि एक थोडीशी छोटी आहे रे. इथे बघा ही मोठी झालेली आहे, इथे मार्क करायचं आहे व्यवस्थित आणि तो कटिंग करून घ्यायचा. हे बघा पहिली टिप मारून घेते मी तिथे आणि मग कटिंग करते. आणि मग आता आपल्याला हा एक्स्ट्राचा भाग कटिंग करून घ्यायचा. हे बघा, ठीक आहे. आता काय करायचं इथे, आता लावायची आपल्याला galapatti. तर गळापट्टीच्या बऱ्याचशा मेथड मी तुम्हाला सांगितल्यात, दोन तीन मेथड सांगितल्यात आतापर्यंत. तर इझी मेथड जी आहे ती दाखवते, कारण हे जे ब्लाऊज आहेत हे शक्यतो लहान मुलींचे शिवले जातात, त्यामध्ये तुम्ही इझी मेथड ही वापरू शकता. तर बघा एक एक इंचाचा मी कपडा कटिंग करून घेतला, पट्टी कटिंग करून घेतली. त्यानंतर एक बाजूला टीप मारून घ्यायची, ठीक आहे. त्यानंतर बघा इथे असा एक फोल्ड द्यायचा, एक फोल्ड द्यायचा आणि इथे आपल्याला फिक्स करायला घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर जिथे गोलवा येणार तिथे आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या, हे मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. बघा ही खूप जास्त इझी मेथड आहे बघा galapatti ची. जिथे गोलवा येणार आपला तिथे आपल्याला अशा तीन प्लेट्स करून घ्यायच्या. मोठा गोलवा असेल तर ह्या साईडला तीन, त्या साईडला तीन, सहा प्लेट्स येतील. आता इथे जॉईन करून घेते कपडा. आता बघा आता व्यवस्थित आतल्या बाजूने दुमडायची आता ही आपल्याला galapatti, ठीक आहे. हे बघा व्यवस्थित इकडे वरच्या बाजूने टीप मारायची. त्यानंतर ही जी बाजू आहे ही पूर्ण आतल्या बाजूने मुडपून घ्यायची आणि नंतर ह्या साईडला आपल्याला हात शिलाई करायची आहे बघा, ठीक आहे. हे बघा इथे ना आपण हात शिलाई करायची आहे. हे बघा असं छान असं बसलं जातं ते हात शिलाईमध्ये, ठीक आहे. तर हात शिलाई मी करून घेते. हात शिलाई कशी करायची ह्याची सुद्धा आपला ब्लाऊज रिलेटेड जी प्लेलिस्ट आहे त्यामध्ये मी माहिती दिलेली आहे बघा.
आहे, ही ओके झाली आता. ठीक आहे, आता आपण दुसरी साईडला galapatti लावून घ्यायची आहे. त्यानंतर आतल्या बाजूने हात शिलाई करायची आहे. आपला हा पुढील भाग झालेला आहे. पुन्हा आपला हुक पट्टी पण मी तुम्हाला दाखवली. इथे मी फक्त दोन इंचची घेतली, इथे तुम्ही जास्त पण घेऊ शकता, अडीच इंच, आणि इथे तुम्ही तीन इंचची सुद्धा घेऊ शकता, पण अडीच इंच इनफ आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपला पुढील भाग हा स्टिच करून झालेला आहे बघा. ठीक आहे, ह्यामध्ये आपण बघितलं की त्यानंतर काय करायचंय फ्रेंड्स, इथे व्यवस्थित लावून घ्यायचंय. हा शेवटचा जो कॉर्नर आहे इथे पण चेक करायचं, हे सरळ आहे का. ठीक आहे, लास्टचे भाग जे आहेत ते सरळ आहेत का, पुन्हा इकडे हे सरळ आहे का, सगळे भाग उंची सेम आहे का, सगळं चेक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यामुळे काय होतं की ज्यावेळी आपण फिटिंग करतो त्यावेळी काही प्रॉब्लेम हा येत नाही. हे फिटिंगच्या वेळेस सुद्धा मी तुम्हाला सांगून देणार, पण आत्ता फक्त एकदा चेक करायचं आहे आणि काही प्रॉब्लेम असेल किंवा थोडं उंचीमध्ये वगैरे काही ॲडजस्ट नसेल तर तिथे असा कट मारायचा. बघा इथे थोडंसं अर्धा इंच हे, अ, जास्त दिसत आहे. ठीक आहे, तर काय करायचं, एकदा टेपने पण मोजून बघायचं. तर बघा इथे ही मोजून बघायची की जास्त आहे का. ठीक आहे, तर ही चौ राईट म्हणजे ही जास्त आहे वरची, त्यामुळे खालची, तर मग ती एक्स्ट्राचा आपण कटिंग करून घ्यायचा कपडा. ठीक आहे, आणि हा व्यवस्थित ठेवायचा कपडा आणि मग हा सरळ व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. हे फिटिंगच्या वेळेस सुद्धा तुम्ही करू शकता, पण तुम्ही शिवताना जर अशी सवय लावली तर ते फिटिंगच्या वेळेस आपल्याला फार काही वेळ लागत नाही बघा. ठीक आहे, असं बघा आता इकडे कटिंग केलं मी, त्यानंतर इकडे सुद्धा व्यवस्थित आहे का चेक करायचंय. इकडे सुद्धा जर खालीवर असेल, हे बघा आता इथे थोडं खालीवर आहे, ठीक आहे, तर इथे सुद्धा थोडासा कट मारायचा. ठीक आहे, खालीवर असेल तर कटिंग करून घ्यायचं, हे बघा. ठीक आहे, त्यानंतर इकडे सुद्धा खालीवर असेल तर कटिंग करून घ्यायचं. म्हणजे काय करायचं आपल्याला इथे सेम करायचे आहे. हे साईड ही साईड सगळी सेम दिसायला पाहिजे. ठीक आहे, तर आता हे झालं. तर आता आपण पुढील भागामध्ये बाही लावणे, त्यानंतर फिटिंग करणे, फिटिंगच्या खूप जास्त महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगून देणार आणि बाही लावायची सुद्धा, बाही कशी लावायची असते त्याच्या टिप्स सुद्धा मी तिथे तुम्हाला सांगून देणार. तर फ्रेंड्स, भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.